काळाचा महिमा काळच जाणे, कठीण आहे तुमचे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर तुमचा कानी, वाहताना श्रद्धांजली आप्पा डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी. मंडळी, आज बैलगाडी क्षेत्र खऱ्या अर्थानं पोरखं झालं. असा गाडा मालक पुन्हा होणे नाही. बैलगाडी क्षेत्रातलं सोन्याचं मन असणारं व्यक्तिमत्व हरपलं. ज्यांच्याविषयी बोलताना शब्द कमी पडतील, ज्यांच्याविषयी लिहिताना पेनाची शाई सुद्धा अपुरी पडेल. दिलखुलास व्यक्तिमत्व, आमच्या युवा पिढीला एकत्रित करून बैलगाडी क्षेत्रात आकर्षित करणारी व्यक्ती, अनाथांचा नाथ, लाखो गरिबांच्या पाठीशी डोंगरासारखा उभा असणारा माझा आप्पा आज बैलगाडी क्षेत्राला पोरखं करून गेला. आप्पा, माझा आप्पा कुठं दिसेनासा झाला. आप्पा, आम्ही सगळ्यांनी या दिवसाचा कधी विचार पण केला नव्हता. तो काळा दिवस आजचा. तुम्हाला बघत बघत आम्ही बैलगाडी क्षेत्रात आलो. आप्पा, तुम्ही आम्हाला बैलगाडी क्षेत्रात घेऊन आलात आणि असा आम्हाला एकटं सोडून खूप दूर निघून गेलात. नुसता विचार जरी केला ना की माझा आप्पा आता या जगात नाही, तरी काळजात धडकी भरते आणि आपोआप डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात. एक बैलगाडा ड्रायव्हर ते बैलगाडी क्षेत्रातला चालता बोलता देव माणूस, ही तुम्ही मिळवलेली ओळख. आप्पा, आज अखंड हिंदुस्थान आणि बैलगाडा क्षेत्र दाही दिशा हंबरडा फोडत आहे हो. आप्पा, तुमची कारकीर्द उघड्या डोळ्यानं आम्ही सगळ्यांनी बघितली. आप्पा, गरिबांचा वाली म्हणून लोकांच्या मनात तुम्ही एक घर केलं. तो दिवस आठवतो गुजरवाडीच्या फाटीवरचा. बादलनं शर्यत जिंकली होती तेव्हा अर्ध पैसे तुम्ही गोरगरिबासनी वाटलं होतं. त्या रांगेत पैसे घेणारा मी सुद्धा एक होतो आप्पा. पनवेलला गेल्यावर कित्येक दुकानांवर आप्पा तुमचं नाव आहे. आता हे नाव फक्त एक आठवण बनून राहिलं. आप्पा, या ना परत. अहो, सोनं घालणारी लाख दिसतील, पण सोन्यासारखा माझा आप्पा परत दिसणार नाही, परत दिसणार नाही. बैलगाडी क्षेत्रात आज दिवसाचा अंधार पडलाय. लाखो लोक श्रद्धांजली वाहण्यासाठी पनवेलमध्ये आले आहेत. आप्पा, ही तुम्ही कमवलेली जीवाभावाची माणसं आज तुमच्या प्रेमाला मुकली हो. आप्पा, आता मात्र मैदानाला काय अर्थ राहिला नाही. खुल्या मनाचा माझा राजा आप्पा आम्हाला कायमचा सोडून गेला. अहो शेठ, आता कधीच नाही भेट. अहो शेठ, आता कधीच नाही भेट. आप्पा, तुम्ही परत या. अहो, या बैलगाडी क्षेत्राला अजून तुमची खूप गरज आहे. अहो, बैलगाडी क्षेत्रातला सोन्यासारखा माणूस या बैलगाडी क्षेत्राला हवा आहे हो. बैलगाडी मैदानावर तुमची होणारी ती एंट्री, तुमचा गाडीवर बसून मैदान बघण्याचा तो थरार आता फक्त एक आठवण बनून राहिला. ही आठवण कायम आमच्या मनामध्ये राहील आप्पा, कायम आमच्या मनामध्ये राहील. आस आहे हो आप्पा, आस आहे की तुम्ही परत याल, तुम्ही परत याल.